माकणीचा मारुती म्हणले की लातूरमधला सर्वात प्रसिद्ध असलेला जागृत देवस्थान. मारुतीच्या दर्शनाला अनेक राज्यातून लोक या ठिकाणी येत आहेत. दिवसा हजारो भक्तांची गर्दी या ठिकाणी होत आहे, कारण भक्तांचा असलेला दृढ विश्वास, श्रद्धा व दर्शनातून भेटणारी आध्यात्मिक ऊर्जा हे भक्तांना प्राप्त होत आहे. यासाठी लोक दर्शनाला शेकडो किलोमीटरवरनं या ठिकाणी येत आहेत. इतिहास आणि परंपरेच्या प्रभावामुळे देवस्थान अधिक श्रद्धास्पद मानले चालले आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय माकणी ठिकाणी, माकणी थोर या ठिकाणी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. अनेको वर्ष झाली हे मामा 1980 पासून या ठिकाणी सेवा करतायत. जवळपास मारुतीचा माकणी म्हणलं की जवळपास लाखो लोकांमध्ये प्रचिती झालेला हा माकणीचा मारुती आहे. तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी हे ठिकाण येतं. पहिलं जो प्रवास होता माकणी चोरपासनं जे माकणी थोर झाली आणि लाखो लोकांमध्ये आज जागृत देवस्थान कसं बनलं, आज या मामाकडनं जाणून घेऊ. मामा, आता तुमचं नाव काय, परिचय देऊ शकाल?
भिवाजी विश्वनाथ सूर्यवंशी, माकणी थोर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
या ठिकाणी तुम्ही किती वर्ष झाले सेवेमध्ये आहात?
मी जवळजवळ 40 ते 42 वर्ष इथे सेवा केली, विनामूल्य सेवा केली.
विनामूल्य सेवा केली.
विनामूल्य सेवा.
अच्छा, बरं. जो एक प्रवास होता माकणी चोरपासनं ते थोर होण्यापर्यंतचा जो कालावधी लागला किंवा कसा झाला तो तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू शकाल?
कारण या ठिकाणी निजामाचं राज्य होतं, निजामाचं राज्य होतं त्यावेळेस इथून ते खजिना घेऊन जात होते उंटावरती. त्यावेळेस इथे कोकणी म्हणून गाव होतं, त्या कोकणी गावामध्ये उंटा खजिना चोरीला गेला. त्यावेळेस ते कोकणीचे लोक इथं माकणीमध्ये येऊन राहिले आणि माकणीचं नाव चोर झालं.
अच्छा, बरं. त्यांच्या ह्याच्यावरती आपलं माकणीला नुकसान झालं, म्हणजे कंसात चोर पडलं. काही लोक इथं जास्त झाल्यामुळे.
कंसात चोर पडला. हा, आणि जवळपास 1975 75-76ला इथं पिंपळे सर म्हणून आणि माकणीकर साहेबांनी माकणीचं नाव चोरच्या ऐवजी थोर केले, चोरच्या ऐवजी थोर केले. ही अनादी काळापासूनची गोष्ट आहे, परंतु अलीकड थोर करण्याचं कारण इथं कसल्याच पद्धतीची चोरी होत नाही. शेतात जरी माल टाकला तरी पण निजायला जात नाही तिथं, म्हणजे विश्वास या ठिकाणच्या लोकांना.
एवढा विश्वास या ठिकाणच्या लोकांवर.
आतापर्यंत आपली चोरी कसलीच झालेली नाही.
अच्छा, बरं.
सर्वप्रथम म्हणजे आज जे जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जाणारं महाराष्ट्रामधलं एकमेव ठिकाण म्हणजे माकणीचा माकणी यायला लागलाय.
मग हा.
प्रत्येक महाराष्ट्रातलेच नाही तर बाहेरच्याही राज्यातले लोक इथं येऊन आराधना करायला लागले.
हो.
मग त्या मागलचं काय लोकांमध्ये जे मानायचं कारण काय ठरलं?
माझं एक स्वतःचं वैयक्तिक मत आहे. ज्यावेळेस कृतायुगामध्ये हनुमंतरायाचे पदस्पर्श ह्या भूमीला झालेले आहेत. हा मागलचा इतिहास आहे हा.
इतिहास, बरोबर बरोबर.
हा. त्यामुळं इथं आमचे मारुतरायाचे इथं स्थान झालं आणि त्यानंतर मारुतरायाच्या ठिकाणी समोरच्या साईडला एक जिवंत समाधीचं स्थान आहे. ते नंग्या बुवा म्हणून महाराज होते, योगी माणूस होते त्यांनी, आणि हे देवभक्ताच्या गाठीभेटी त्या ठिकाणी झाल्या आणि हे पुण्यभूमी पवित्र हे ठिकाण समजलं गेलं.
समजलं जातं, बरं. आता या ठिकाणी पहिलं 10 वर्षाआधी आराधने खूप कमी व्हायची.
हा.
मग आता हे जे आराधण्याची प्रथा वाढली, कधीपासून वाढली आणि स्टार्टिंगला किती आराधने व्हायची? जेव्हा चॅरिटी 2003ला तुमची बनली त्याच्या आधी कसं चालायचं, नंतर चॅरिटी बनल्यानंतर कसं तुमचं स्थापना किंवा कसं तुमचं मॅनेजमेंट इथं सोसायटीचं राहिलं?
हा. पहिलं काय होतं, गावच्या पूर्ण सहकार्यातूनच काम होते आणि आता हे सहकार्यातूनच काम आहे गावच्या पूर्ण.
बरोबर बरोबर.
पण आमच्या वडिलाच्या काळामध्ये, आजोबाच्या काळामध्ये 2ला 3च आराधना होत होत्या.
वर्षाकाठी
वर्षाकाठी 2ला 3 आराधना होत होत्या. त्यावेळेस अन्न मिळत नव्हतं खायला.
1972च्या ज्या दुष्काळ परिणाम त्याच्या आधीच.
नाही नाही, त्याच्याही पूर्वीची गोष्ट आहे.
अच्छा,
जवळजवळ माझं मत आहे 40च्या पूर्वीची गोष्ट आहे.
हां, 1940च्या आधीची गोष्ट.
हा, 1940च्या अगोदरची गोष्ट आहे.
ओके.
एक 2ला 3 आराधना होत होत्या. माझ्याच वडिलाच्या हातावर आराधना झालेली आहे, स्वतःच्या वडिलाच्या हातावर आराधना झालेली आहे आणि माझ्या हातावर पण 2 आराधना झाल्या.
आराधना झाली. अच्छा, बरं.
त्यावेळेस जास्त आराधनाला महत्व नव्हतं, कारण अन्न मिळत नव्हतं खायला, पैसा मिळत नव्हता. आता पैसा झाला उपलब्ध आणि लोकांची संकल्पना बी चांगली झाली आहे की देवदेव करायला लागले. आणि आता काय झालंय, जे संकल्पना म्हणजे एक नवस, इथं जे संकल्पना करतात, नारळ, एक नारळ घ्यायचं, नारळ ते उजवं ठेवायचं आणि त्याच्यावर हळद कुंकू वाहून जो आपल्याला संकल्प करायचा आहे तो संकल्प त्या नारळावर डोकं ठेवून पूर्ण करायचं आणि ते नारळ नेऊन तिकडे बांधायचं.
अच्छा, बरं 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 बरं.
संकल्पाचं नारळ बांधायचं आणि बांधल्यानंतर त्यांचा संकल्प पूर्ण झाला. कारण हा सत्याचा मारुती आहे, सत्याचा मारुती आहे, जे मागल ते देणारा मारुती आहे.
थोडं भारतामध्ये प्रचित असलेला मारुतीचं देवस्थान म्हणजे खरोखर या मामाकडनं ऐकायला भेटलं. आणि सर्वप्रथम जर बघायला म्हणलं तर तुमचं खूप मोठं सहकार्य आहे या आराधण्यामध्ये. आणि मित्रांनो, एकही माणूस इथं पैसे देऊन जेवायला वाढत नाही, पूर्ण सहकार्य या गावचे लोक इथं करतात. आणि जर बघायचं म्हणलं तर आता हे एवढ्या आराधना भवनमध्ये किती लोकांचा स्वयंपाक तुम्ही बनवला जातं किंवा एका आराधनेमध्ये किती लोकांची कॅपॅसिटी इथं बनली जाते?
या आराधना भुवनमध्ये जवळपास 10 ते 12 हजार लोकांचा स्वयंपाक होतो.
लोक जेवतात. अरे बाप,
हा, 10 ते 12 हजार लोकांचा स्वयंपाक तयार होतो.
तयार होतो.